हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत egg paratha. एगपासून बनणारा एकदम हेल्दी असा नाश्त्याचा प्रकार आहे हा egg paratha. चला तर पाहूया हा egg paratha कसा बनवायचा आहे ते. इथे ना मी चार अंडी अशा या पद्धतीने फोडून घेते. मी इथे चार अंडी घेतलेली आहे, तुम्हाला जेवढे लागतील ना तुम्ही तेवढे घेऊ शकता. मी चार अंडी या पद्धतीने फोडून घेते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा नाश्ता खूप पटकन बनतो. इन्स्टंट अशी ब्रेकफास्टची रेसिपी आहे ही, तुम्हीही घरी एकदा नक्कीच बनवा. आता हे मी अंडा पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी एक बारीक कट केलेला कांदा टाकते आणि चार ते पाच हिरव्या मिरच्याही बारीक कट करून टाकते आणि एक चम्मच चिली फ्लेक्स टाकते आणि अर्धा चम्मच काळी मिरी पावडर टाकायची आहे आणि अर्धा चम्मच मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ना मी आता कोथिंबीरही टाकते भरपूर अशी आणि हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये ना मी एक वाटी मैदा टाकते. जर तुम्हाला मैदा टाकायचा नसेल तर गव्हाचं पीठ टाकलं तरीही चालतं. आणि हे मैदा व्यवस्थित असं मिक्स होण्यासाठी यामध्ये मी अर्धी वाटी दूध टाकते आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. यामध्ये गुठळ्या नाही राहायला पाहिजे, छान असं एकदम व्यवस्थित असं हे बॅटर तयार व्हायला पाहिजे. एक पाच मिनटं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे छान मिक्स झालेलं आहे आणि यावरती मी झाकण ठेवून अर्धा तास हे बॅटर असंच ठेवणार आहे. आणि अर्धा तासाच्या नंतर पाहू शकता पीठ आपलं हे बॅटर व्यवस्थित असं तयार आहे. आता आपल्याला याचे मस्तपैकी पराठे टाकून घ्यायचे आहेत. एक पॅन घ्यायचे आणि त्यावरती तेल टाकायचे आणि मग ते त्या तेलावरती त्या या पद्धतीने आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि याला छान असं मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. एका साईडने हे व्यवस्थित असं भाजले गेलेले मी याला पलटून घेते आणि याला दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असं भाजून घेते. पाहू शकता किती छान एकदम फ्लफी असं फुगतंय हे पराठा. खूप छान बनतो आणि एकदम हेल्दी आहे, मुलांनाही खूप आवडतो. आणि या हिवाळ्याच्या दिवसामध्ये या पद्धतीचा अंड्यांचा ब्रेकफास्ट, अंड्याचा ब्रेकफास्टचा प्रकार सगळ्यांनाच आवडेल. तुम्हीही घरी या पद्धतीचा ब्रेकफास्ट नक्कीच बनवा. हा egg paratha पाहू शकता दोन्ही साईडनेही एकदम व्यवस्थित असं हे भाजलेलं आहे. हे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते.
आणि मस्त गरमागरम असे हे अंड्याचे पराठे खाण्यासाठी तयार आहेत. सॉससोबत, ग्रीन चटणी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा नुसतंही. मस्त असा पराठा तयार आहे. तुम्हीही घरी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.